आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
मुलांच्या सर्जनशीलतेला वाव. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी घडवले इको फ्रेंडली गणपती. पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा संकल्प गावोगावी होत आहे. या निमित्ताने इटकरे येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने शाडूच्या मातीपासून सुंदर गणेश मूर्ती घडवल्या. एकदिवसीय कार्यशाळेद्वारे मुलांना मूर्ती घडवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले. शाळेच्या आवारात सकाळपासूनच मुलांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. या उपक्रमासाठी सरपंच संपत कांबळे यांच्या संकल्पनेतून व ग्रामपंचायतच्या माध्यमातून शाडूची माती खास कोल्हापूर येथून उपलब्ध करून देण्यात आली. ग्रामपंचायतीच्या पुढाकारामुळेच हा अनोखा उपक्रम राबवला जाऊ शकला. कार्यशाळेत मुख्याध्यापिका, शिक्षक आणि खुद्द सरपंच यांनीही विद्यार्थ्यांसोबत शाडूच्या मूर्ती तयार करत कामाचा आनंद घेतला. स्पर्धात्मक रंग चढवण्यासाठी सोमवारी या मूर्त्यांचे शाळेत प्रदर्शन व स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. मुलांच्या हाताने घडवलेल्या या मूर्ती आकर्षक व नितांत सुंदर असून पालकातून त्यांचे कौतुक होत आहे. आजच्या धावपळीच्या युगात शेतामध्ये खेळणे, चिखलात मस्ती करणे मुलांना अशक्य झाले आहे. मुलांना शाडूच्या मातीत खेळता खेळता मूर्ती बनवण्याचा आनंद मिळावा आणि पर्यावरणपूरक सण साजरा करण्याचा संदेश द्यावा हा आमचा उद्देश आहे, असे सरपंच संपत कांबळे यांनी सांगितले. या उपक्रमामुळे मुलांना सण, संस्कार आणि पर्यावरणपूरक उपक्रमांची जाणीव तर झालीच, पण त्यांच्या सर्जनशीलतेलाही व्यासपीठ मिळाले. गावकऱ्यांकडून या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत होत असून मुलांच्या मूर्तीमुळे गणेशोत्सवाला वेगळेच रंगतदार रूप लाभणार आहे. यावेळी उपसरपंच धीरज पाटील, ग्रामपंचायत सदस्य शशिकांत गायकवाड, माजी सरपंच राजाराम गावडे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष धनाजी चव्हाण, जितेंद्र करवते, प्राध्यापक उदय पाटील, सर्व शिक्षक, स्टाफ, ग्रामस्थ, विद्यार्थी उपस्थित होते.